आगरी समाजाच्या शिरपेचात मानाचा तुरा, संदिप पाटील यांची महावितरणात मुख्य अभियंता वाणिज्य म्हणून निवड. महावितरणात एम एस सी बी संदीप सुरेश पाटील यांची मुख्य अभियंता म्हणून नुकतीच सरळ सेवा भरती अंतर्गत निवड झाल्यानं आगरी समाजात पहिल्यांदाच आणखी एक मानाचा तुरा मिळवला असून आगरी समाजात पहिल्यांदाच मुख्य अभियंता होण्याचा मान मिळाल्यानं सर्व स्तरातून त्यांचं अभिनंदन होऊन त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. संदीप सुरेश पाटील हे गेल्या अनेक वर्षापासून महावितरणात काम करत असताना ते सतत महावितरणच्या उन्नतीचा ध्यास घेऊन आपल्या कामात प्रामाणिकपणा ठेवून नेहमी काम करत आहेत. महावितरणमध्ये काम करताना कधी कधी कठोर भूमिकाही घेतली आहे. महावितरणकडून त्यांनी आंतरराज्य पारेषण शुल्क निश्चित करण्यासाठी असलेल्या विद्युत नियमांमध्ये सुधारणा करण्यासाठी विशेष प्रयत्न केले. त्यांच्यामुळे महावितरण कंपनीला अनेक कोटींचा दरमहा बचत होत आहे. त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना तत्कालीन अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक यांनी महावितरण कंपनीचा आर्थिक वर्ष दोन हजार अठरा ते दोन हजार एकोणीससाठी उत्कृष्टता पुरस्कार देऊन गौरवण्यात आलेला आहे. संदिप पाटील हे अत्यंत हुशार, शांत, संयमी आणि अभ्यासू अभियंता म्हणून त्यांची ओळख आहे. संदिप पाटील हे रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील असून वयाच्या पंचेचाळीस वयात त्यांनी हा मान मिळवलेला आहे. मुख्य अभियंता म्हणून निवड होण्यापूर्वी ते महावितरणमध्ये अधीक्षक अभियंता म्हणून कार्यरत होते. ते आगरी समाजातील महावितरणमध्ये काम करणारे पहिले अधीक्षक अभियंता सुद्धा आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.